गावचा याच पांढरीतला सराव करतोय गार अकोल्याला राजमाने फॅमिली पैलवान राजेंद्र राजमाने अख्ख्या महाटाला परिचित. अनेक रती महाराष्ट्र केसरी बरोबर विजय संपादन केलेला पैलवान राजेंद्र राजमाने, रमाकांत राजमाने, क्रेज असणारं नाव लखन राजमाने, अजय राजमाने आला. शुद्ध शाकाहारी कुटुंबातली ही पोरं. कुडवाडीची गाडी निघालेली आहे. योगेश्वर दत्ता शुद्ध शाकाहारी, सुशील कुमार शुद्ध शाकाहारी, शंकर बंडगार महाराष्ट्र पोलीस का? हा, शंकर बंडगर महाराष्ट्र पोलीस आणि रामा कांबळे. चला भैया चव्हाण, अण्णा चव्हाण अजून आले नाहीत. तुम्ही तुमच्यापेक्षा तगडे पैलवान आखाड्यामध्ये लढायला लागलेत एकमेकाच्या विरोधात. रवींद्र खैरे आणि महेश बिचुकले दोघांचाही नाव लौकिक काय आहे? पडला की पडला याच्यापेक्षा लढला कसा बघणारी बरीच माणसं या मैदानच्या कडेला. नुसता दर्दी माणूस बसला कुस्तीचा आगार सोलापूर जिल्ह्यामध्ये. ओंकार भातमाने या भागात नाव असणारा लखन राजमाने पैलवान त्यांच्या विरोधात लढण्यासाठी तुम्ही आलाय. माना की तो वो शेर है अपने जंगल का, यहाँ के तुमको भी शेर अपना नाम साबित करना पड़ेगा. जोडीस दोर तोडीस तोड कुस्त्या जोडल्या. शबास, छडी टांगीला घुसण्याचा प्रयत्न होता ओंकार भातमारेचा. लखन चालू सीझन कोरडूच्या मैदानापासून त्यानं कुस्ती क्षेत्रात अतिशय चांगलं पुनरागमन केलेलं आहे. शबास, समोरून टेपर मारण्याचा प्रयत्न होता, पटाला घुसण्याचा ओंकार भातमारेचा प्रयत्न होता. लांग पकडलेले समोरून रवींद्र खैरे. आता अंदाज संपला, ताकद माहीत झाली महेश तुम्हाला एकमेकाची. आता भात्यातला बाण काढा आणि सोन मारून पट काढला पैलवान रवींद्र खैर्यानं आणि कब्जा घेतला. चकार गरगर फिरायला लागलेला. भैरवनाथाच्या पावनभूमीमध्ये सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आकारात राजे शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये मराठमोळ्या वातावरणामध्ये भीमा नदीच्या तीरावर वसलेलं हे टाकळी गाव. भैया चव्हाण आलेला आहे. हा नाही अण्णा चला, हा भैया आहे. अण्णा आला बेगमपूरचा अण्णा, मोहोळ तालुक्यातला बेगमपूरचा. शबास रवींद्र, शबास महेश.
विनोद मोहिते पंच म्हणून या, आपल्याला पंच म्हणून न्यायदान करण्याची जबाबदारी आलेली आहे. चला आणि इकडं वारंवार रवींद्र खैरे कब्जा घेण्याचा मनसुबा, एक लंगी भरलेली आहे. समतोल बसलेला आहे महेश बिचुकले, गरिबीतला पोरगा, शिवधडीचा गारा कोल्याचा खालचा तो रवी पैलवान महेश. आणि इकडं अण्णा चव्हाण आणि भैया चव्हाण अशी कुस्ती प्रारंभ होते मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते. तिकडं बाहेरवाली लावण्याचा प्रयत्न पैलवान ओंकार भातमाऱ्याचा, लखन राजमाने याने कब्जा मजबूत केलेला आहे. पैलवान महाराष्ट्र केसरी समाधान घोडके आणि पैलवान राजेंद्र राजमाने अशी कुस्ती मंगळवेढा तालुक्यातील शिर्शीची कुस्ती अख्ख्या महाराष्ट्राच्या स्मरणात आहे. पैलवान नंबर 1 चे तयारीला लागा विशाल भोंडो और पैलवान महेंद्र गायकवाड, समाधान झरक आणि अनिरुद्ध पाटील तयारी लागा. अण्णा चव्हाण हातवरती आणि भैया चव्हाण. खडखडीत कुस्ती, 5 मिनिटाच्या आतमध्ये कुस्तीचा निकाल लागावा अशीच कुस्ती येते. तिकडे लखन राजमानेनं पैलवान भातमारेवरती घुटना ठेवला. या गावचा महान पैलवान सत्यवान झरक, गोल्डन सिंग पंजाब. ज्या भगवंत केसरीतल्या झालेल्या कुस्त्या पैलवान सत्यवान झरकाच्या, नितीन केचे सत्यवान झरक पैलवान, इथं बसलेले राजेंद्र राजमाने, ही भागातली नावं शिवनेरी तालमीला रमाकांत राजमाने, महाटात कांता तरंगे सत्यवान झरक, पैलवान भारत पांढरे, पैलवान समाधान घोडके, अशी काही नावं, राघू बुदावले, पैलवान सुनील चौगुले, पैलवान अनिल कोळेकर, काय पैलवान बापू म्हणले, ही नावं होती. त्यामध्ये प्रत्येक पैलवानला सळो की पळो करून सोडणारा पैलवान सत्यवान झरक या गावचा सुपुत्र, पैलवान राजेंद्र राजमाने या गावचा संतोष दरवट त्यानंतर आणि लखन राजमाने विजय झाला. राजमाने घराण्यातलं भविष्यातलं.